दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. सध्या ऑनलाईन वस्तू मागवणं सामान्य बाब झाली आहे. गेल्या काही वर्षात ऑनलाईन शॉपिंगला लोक प्राधान्य देत असतात. असं असलं तरी काही वेळा ऑनलाईन शॉपिंगचा फटका काहींना बसतो. यामध्ये जर कपड्यांची ऑनलाईन शॉपिंग केली असेल तर फोटो दाखवलेल्यापैकी वेगळाच कपडा खरीददारांना मिळतो. तर कधी कधी ऑनलाईन खरेदी करताना फसवणूक झाल्याच्या घटनाही घडलेल्या बघायला मिळतात. मात्र यावेळी चक्क ऑनलाईन मागवलेल्या पार्सलमध्ये साप निघाल्याची घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बेंगळुरूमध्ये राहणाऱ्या एका जोडप्यानं ऑनलाईन ऑर्डर केलेल्या वस्तूमध्ये जिवंत कोबरा आढळल्यानं धक्का बसला. या जोडप्यानं अमेझॉनवरून एक वस्तू मागवली होती. एक्स बॉक्स कंट्रोलरची ऑनलाईन ऑर्डर दिली होती. मात्र या ऑनलाईन पार्सलला उघडताच जिवंत कोबरा बाहेर आला. यावेळी पॅकेटमध्ये साप दिसल्यानं त्यांना धक्का बसला. सुदैवानं हा विषारी साप पॅकेजिंग टेपमध्ये अडकला होता. या कारणामुळे या सापानं दंश करू शकला नाही. ही घटना रविवारी घडल्याचं सांगण्यात येत आहे. या संपूर्ण घटनेचा या जोडप्यानं व्हिडिओ बनवला आणि तो सोशल मीडियावर शेअर केला. ते म्हणतात, आम्ही दोन दिवसांपूर्वी अमेझॉनवरून एक्स बॉक्स कंट्रोलर ऑर्डर केला आणि पॅकेजमध्ये एक जिवंत साप सापडला. पॅकेज थेट वितरण करणाऱ्या व्यक्तीने आमच्याकडे सुपूर्द केला. आम्ही सर्जापूर रोडवर राहतो आणि संपूर्ण घटना कॅमेरामध्ये कैद केली आणि आमच्याकडे प्रत्यक्षदर्शी आहेत. महिलेने पुढे सांगितले की सुदैवानं तो साप पॅकेजिंग टेपला चिकटला होता, त्यामुळे आमच्या घरातील किंवा अपार्टमेंटमधील कोणालाही इजा झाली नाही. एवढा मोठा धोका असूनही अमेझॉन ग्राहक सेवेनं आम्हाला दोन तास स्वतः परिस्थिती हाताळण्यास सांगितलं. आम्हाला मध्यरात्री एकट्यानं परिस्थिती हाताळण्यास भाग पडलं. आम्हाला पूर्ण पैसे परत मिळाले आहेत, पण जीवघेण्या विषारी सापाचं काय मिळणार? अमेझॉनच्या निष्काळजीपणामुळे आणि त्यांच्या खराब वाहतूक, गोदाम स्वच्छता आणि पर्यवेक्षणामुळे हे स्पष्टपणे सुरक्षा उल्लंघन आहे. सुरक्षेतील एवढ्या गंभीर त्रुटीचं उत्तर कोण देणार, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. सापाला लोकांच्या आवाक्याबाहेर सुरक्षित ठिकाणी सोडण्यात आलाय. ग्राहकाच्या व्हिडिओला प्रतिसाद देत कंपनीनं ट्विट केले की तुमच्या अमेझॉन ऑर्डरमुळे तुम्हाला झालेल्या गैरसोयीबद्दल ऐकून आम्हाला वाईट वाटते. आम्ही यात लक्ष घालू. कृपया आवश्यक माहिती येथे सामायिक करा आणि आमची टीम तुमच्याशी संपर्क साधेल. अद्यतनासह लवकरच तुमच्याशी बोलू, असंही त्यांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.